नमस्कार शेतकरी बांधवांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता धान्याऐवजी थेट पैशाची मदत हे तुमच्या खात्यात येणार आहे. कसं, चला समजून घेऊया. महाराष्ट्र शासनानं नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय आहे चौदा जिल्ह्यामधील A P L म्हणजेच केसरी कार्डधारक शेतकऱ्यांसाठी. आतापर्यंत तुम्हाला धान्य मिळायचं, पण आता त्याऐवजी थेट बँक खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. या योजनेसाठी शासनानं तब्बल चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांची निधी मंजूर केला आहे. P F M S प्रणाली वापरून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवला जाणार आहे. म्हणजेच राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याखाली न बसणारे A P L शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. यामुळे तुमचं बँक खाते हे तुमचं धान्य कोठार होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचं बँक खाते आणि आधार लिंक झालंय का ते नक्की तपासा, कारण सरकारकडून येणारी थेट मदत हे आपल्या बँक खात्यात अवश्य येणार आहे. आणि हो, ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ही माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.